रिया.
हाय गाईज, ही मी. हे बघा, माझे केस उडायला लागले, हे बघा. आणि हे माझे पप्पा बघा गाडी चालवताय. आणि ही माझी मम्मी, ही माझी बहीण, माझे पाहुणे आलेले. हा, आणि एक सांगायचं राहिलं, तुला माहिती ना, मी एवढ्या दिवसापासून व्हिडिओ नाही बनवते, म्हणून आज मी व्हिडिओ बनवायचं आठवलं. मग मग काय, आम्ही जेजुरीला जायला लागलो. हा, जेजुरीला जाऊन आम्ही काय करणार आहे माहिती का?
तर गाईज, आम्ही चाललेलो आहे जेजुरी दर्शनासाठी. आमचा अचानक प्लॅन ठरलेला आहे पाहुणे आल्यामुळे. पाहुणे अचानक म्हटले की चला जेजुरीला जाऊया. मग काय, निष्ठा स्कूलला गेलेली, मग आम्ही निष्ठाला स्कूलमधून घेऊन आलो आणि जात आहे आता जेजुरी दर्शनसाठी. इकडे त्रास होत आहे उलट्यांचे खूप सारे. कोणाकोणाला त्रास होतोय? आणि रियाचं हे काय चाललंय?
रिया म्हण.
येळकोट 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 येळकोट
रिया.
येळकोट येळकोट
इथे जेजुरीच्या पायथ्याशी आम्ही पोहोचलो होतो.
येळकोट येळकोट.
सगळे पाहुणे पुढे गेलेले. मी आणि रिया आपलं दमानी मस्त हळूहळू चालत चालत वर जात होतो. मी, रिया आणि रियाचे पप्पा आराम करत करत प्रत्येक स्टॉपला थांबत थांबत वर जात होतो आणि गावाकडचे पाहुणे आणि निष्ठा वर पोहोचले पण होते. खरंच गावाकडच्या माणसात खूप ताकद असते हे आज कळाले.
फायनली आम्ही मंदिरात आलेलो आहोत. इथे काय चालू आहे तुमच्या दोघींचा?
मी घेतलंय.
त्याला काय म्हणतात?
घेतलं. चला, नारळ पाणी कोणाला प्यायचं?
भंडारा.
बॉटल मध्ये काढतो, चला.
चला.
नारळ पाणी कोणाला प्यायचं?
पाय पडतायत रियाला, उचलून घ्या. पाय रिया, रिया देवाला. आमची रिया भंडारा टाकायला जात आहे. टाकून घे रिया भंडारा. येळकोट येळकोट.
जय मल्हार.
फोनला थोडा पण दम नाही, थोडा पण दम नाही.
हिचा फोन आला आता, ताईचा, बाईचा फोन.
खूप छान अशा प्रकारे दर्शन झालं खंडोबारायाचं आणि आता आम्ही खाली निघालेलो आहोत. खूप छान वाटले. येळकोट येळकोट जय मल्हार. हे बघा, सगळे पाहुणे पुढे चालत आहेत आणि मी व्हिडिओ काढत आहे. हम मी पहिल्यांदाच कॅमेऱ्याला फेस केला आहे अशा प्रकारे, ते पण फक्त रियासाठी आणि निष्ठासाठी. खाली उतरून मग आम्ही जेवायला बसलो. खरंच असं मोकळ्या रानात जेवायला बसायची मज्जाच खूप वेगळी असते.
तिथून मग आम्ही नारायणगावला गेलो. तिथे दत्त महाराजांचं दर्शन घेतलं. हे एक तीर्थक्षेत्र आहे. त्यानंतर प्रति बालाजीला जाऊन तिथे दर्शन केलं आणि मग घरी वापस निघालो.
आता मंदिराच्या दर्शनासाठी आलो होतो. आता रियाला सू केली आहे.
बाय गाईज, कसा वाटला पहिला व्लॉग?
पॅन्ट घालत आहे.